विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी 3 सप्टेंबर ममता सरकारमधील कायदा मंत्री मोलॉय घटक यांनी बलात्कार विरोधी विधेयक मांडले. ते सभागृहाने मंजूर केले आहे. त्याला अपराजिता महिला आणि मुले विधेयक कायदा आणि सुधारणा विधेयक 2024 असं नाव देण्यात आलं आहे. या विधेयकात दोषींना 10 दिवसात फाशीची शिक्षा आणि 36 दिवसात प्रकरणाचा तपास पूर्ण करण्याची तरतूद आहे. विधेयक मंजूर करण्यासाठी 2 दिवसापासून 2 दिवस विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. हे विधेयक आज विधानसभेत मंजूर होईल असं मानलं जात आहे. ममता बॅनर्जीच्या या विधेयकाला आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे, असं भाजप नेते सुकांता मुजुमदार यांनी रविवारी सांगितलं. 8 आणि 9 ऑगस्टच्या रात्री आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टरची बलात्कार हत्येनंतर डॉक्टर सातत्याने आंदोलन करत आहेत. या घटनेनंतरच ममता सरकारने बलात्कार विरोधी विधेयक आणले आहे. काय आहेत या विधेयकातील 5 तरतुदी पाहूया. महिला आणि मुले विधेयक 2024चे उद्दिष्ट महिला आणि मुलांचे संरक्षण मजबूत करणे आहे. नंबर 2, रेप केसचा तपास 21 दिवसात पूर्ण करावा लागणार. तो 15 दिवसापर्यंत वाढवला जाऊ शकतो. 3, बलात्कार पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा कोमात गेल्यास दोषीला फाशी दिली जाईल. प्रत्येक जिल्ह्यात अपराजिता टास्क फोर्स स्थापन करून त्यांचे नेतृत्व DSP दर्जाचे अधिकारी करतील. बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या दोषींना पॅरोलशिवाय जन्मठेपेची शिक्षा दिली जाईल. या आहेत या विधेयकातील तरतुदी. आता पाहूयात गुन्हेगाराला फाशी कधी दिली जाणार. बलात्कारादरम्यान पीडितेचा मृत्यू झाल्यास किंवा कोमात गेल्यास अशा परिस्थितीत बलात्काराच्या दोषीला फाशीची शिक्षा द्यावी असं या विधेयकात म्हटलं आहे. सामूहिक बलात्काराच्या दोषींना जन्मठेपेची शिक्षा द्यावी असं या विधेयकात म्हटलं आहे. यामध्ये त्याला आयुष्यभर तुरुंगात ठेवावे, या कालावधीत त्याला पॅरोलही देऊ नये. सध्याच्या कायद्यानुसार किमान शिक्षा 14 वर्ष जन्मठेपेची आहे. जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतर शिक्षा माफ होऊ शकते किंवा पॅरोल मंजूर होऊ शकतो. शिक्षा देखील कमी केली जाऊ शकते, परंतु तुम्हाला 14 वर्ष तुरुंगातच आता घालवावी लागतील. आता सराईत गुन्हेगार यांच्यासाठी हा कायदा. अशा गुन्हेगारांना जन्मठेपेची तरतूदही विधेयकात आहे. यामध्ये गुन्हेगाराला संपूर्ण आयुष्य पूर्ण होईपर्यंत तुरुंगातच राहावं लागणार आहे. याशिवाय दंडही आकारण्यात येणार आहे.
पीडितांना लवकर न्याय मिळावा यासाठी कोणते बदल प्रस्तावित आहेत? विधेयकात विशेष न्यायालये आणि विशेष तपास पथके तयार करण्यात येतील, ज्यांना आवश्यक संसाधने आणि तज्ज्ञ प्रदान केले जातील, जे मुलांचे बलात्कार आणि लैंगिक शोषणाशी संबंधित प्रकरणे हाताळतील. त्यांचे कार्य जलद तपास करणे, जलद न्याय देणे आणि पीडितेला होणारा आघात कमी करणे हे असेल. बलात्कार प्रकरणाच्या मीडिया रिपोर्टिंगसाठी काही नियम अशा पद्धतीने असतील. न्यायालयीन कार्यवाही छापण्यापूर्वी किंवा प्रकाशित करण्यापूर्वी परवानगी घेणे आवश्यक आहे. तसे न केल्यास दंडासह 3 ते 5 वर्षाच्या कारावासाची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, ही होती नवीन अपडेट जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बलात्कार करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा आणल्याची. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.